चौंडीमध्ये अहिल्यादेवी हयात असताना सतराशे ऐंशीमध्ये त्यांनी अहिलेश्वर महादेवाचं मंदिर बांधलेलं आहे. त्याच मंदिरात समोरच्या बाजूला विठ्ठल रुक्माई आणि उजव्या बाजूच्या कोनाड्याकडे अहिल्यादेवींची प्रतिमा बसवलेली आहे. आम्ही त्या दिवशी त्या प्रतिमेला पातळ नेसवतो आणि नित्यपूजेसारखी पूजा करतो, आरती करतो आणि पालखीतून गावातून मिरवणूक काढतो. असा हा पुण्यतिथीचा कार्यक्रम होतो. संध्याकाळी आणि आधीसुद्धा आठवडाभर जर योग्य कीर्तनकार मिळाले तर त्यांचा कीर्तन सप्ताह हा सुद्धा ठेवलेला असतो. आणि प्रत्यक्ष ही जी मिरवणूक निघते गावातून अहिल्यादेवींची, त्यावेळी सुद्धा टाळकरी मोठ्या संख्येनं असतात काही वेळा. आणि नेहमी मग आपल्याला माहिती आहे, खेडेगावात आलं उदाहरण म्हणजे येतं, नाही म्हणजे नाही, असं होतंय. तरीसुद्धा आमचे जे महाराष्ट्रातनं येणारे कार्यकर्ते आहे ही संख्या मिरवणूक काढायला सक्षम अशी असते आणि त्यामुळेच मिरवणूक ही थाटात मोठ्या निघते. रस्त्यामध्ये ठिकठिकाणी लोक घोंगडं अंतरतात आणि ज्यांनी अहिल्यादेवींच्या प्रतिमेची पालखी पाय खांद्यावर घेतल्या अशा माणसांना पाट टाकून पाटावर उभा करून त्याचे पाय धुतले जातात. अशा प्रकारे आणि टाळाच्या गजरामध्ये ही मिरवणूक निघत असते. यानंतर कोणी प्रमुख वक्ता असेल, एक प्रसिद्ध वक्ता त्यानिमित्तानं, तर त्याचं भाषण हे त्यांचं तिथे होतं. असाच हा सगळा कार्यक्रम आहे. आणि लोकांना मग अहिल्यादेवींची प्रतिमा आम्ही जे प्रदर्शनी उभा केलेली आहे ती ते सगळं बघायला मिळावं, ते सगळं तिथं सु सुसज्ज असं स्वरूपात उभा केलेलं असते.
या वर्षीच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून तुम्ही कोणाला निमंत्रित केलेलं आहे?
प्रमुख पाहुणे आता थोडंसं हे माझ्याकडे नाही, चिमन भाऊकडे आहे, पण त्यांनी पाहुणे ठरवलेत,
बर. हा.
त्याच्या नावाचं नाही मला सांगता येणार.
हं, हं, हं.